त्या पाणी पुरवठा योजनेचा पाठपुरावा होणं गरजेचं होतं पण ते काही कारणास्तव झालेलं शाची कोरड भागवली आणि त्याच्यानंतर शेतकऱ्यांच्या पाणी प्रश्नाचा मुद्दा सोडवला पेंबू मैसा असेल निरा उजवा तालवा असेल किंवा इतर योजना असतील सारख्या तरुण कार्यकर्त्याला विधानसभेमध्ये पाठवण्यासाठी हक्क दिला त्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं अनावरण होतं त्याच्यामुळं त्यांनी केलेलं भाषण हे मला वाटतं शंभर टक्के योग्य आहे का अयोग्य आहे यावर भाष्य करण्यापेक्षा त्यांनी दिलेला त्यांच्या फंडातून जो निधी आहे त्याचा सत्कार सोहळा तालुक्याच्या वतीनं ठेवला होता आणि आता मागणी केल्यानंतर Thank you so much. विशेष बाब म्हणून ती मंजूर करून घेतलेली होती मागच्या लोकप्रतिनिधींनी त्यावर लक्ष देणं गरजेचं होतं पण त्याच्यावर आपण भाष्य न करता आज या तालुक्याचा आणि मतदारसंघाचा लोकप्रतिनिधी या नात्याने लाइट बिल भरणार का कोण म्हणजे शासनाकडून आपण माफ करून घेणार की भरायला निश्चितपणे स्वर्गीय आबासाहेबांनी ज्या पद्धतीने याच्या अगोदर त्या लाईट बिलचा प्रश्न सोडवला त्याच पद्धतीने त्यांचा नातू आणि त्या पक्षाचा कार्यकर्ता या नात्याने मी तो प्रश्न गेल्या काही महिन्यापासून इलेक्शन झाल्यापासून दीपक काबा आणि शाजी बापू एकत्र आहे काय फरक काय प्रश्न मला परत एकदा सांगा कुठल्या मुद्द्यावरती प्रश्न फरक पडेल का हा विरोधात राजकारणावरून सर्वसर निवडणुकीमध्ये स्थानिक सर्व फरक कसं आवाहन केलं तुमच्या प्रश्नाचा मी आदर करतो अजून निवडणूक जाहीर व्हायची आहे आणि निवडणूक जाहीर झाल्यानंतर तुम्हाला मी निश्चितपणे काय व्यूरचना असेल आता दिसताना दिसणं वेगळं आणि असताना असणं वेगळं हे विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी पाहिलेलं आहे आम्ही तिघही एका कार्यक्रमाला असतो आम्ही तिघही एकत्र असतो मध्यंतरी उपसा सिंचन योजनेच्या उद्घाटनाच्या वेळेस माझी खासदार रंजितदा तुम्हाला किस्सा ओपनली सांगितलेला आहे जो स्वर्गीय गणपतराव देशमुख साहेबांचा संस्कार आहे या तालुक्यावरती पन्नास साठ वर्षे राजकारण आणि समाजकारण करत असताना तर हे निवडणुकीपुरते आम्ही राजकारण करतो आणि इतर वेळी खेळीमाळीनं आम्ही समाजकारण करतो तर निश्चितपणे निवडणुकी जाहीर व्हायला वेळ आहे निवडणुका जाहीर झाल्यानंतर तुम्हालाही समजेल तुम्ही डोळे उंचावसा अशी परिस्थिती नाकारता येत नाही